कलेचं उगमस्थान आमदार हेमंत रासने, अर्चना नेवरेकर फाउंडेशनच्या सर्वेसर्वा आणि अभिनेत्री निर्माती अर्चना नेवरेकर, उपमहापौर दीपक मानकर, निर्माती बिंदिया खानोलकर, किमया भेंडे, तृप्ती अक्कलवार तसंच news Marathi twenty four by सेव्हनच्या C E O Shilpa Panal यांनी आपली विशेष उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाचे आयोजक योगेश सुपेकर यांनी ऑल आर्टिस्ट फाउंडेशन या त्यांच्या संस्थेविषयी आणि एकूणच या कार्यक्रमाविषयी आपले मनोगत व्यक्त केले.
कलेच्या विविध घटकातील कलाकारांना एकत्र आणून दोन हजार वीस साली कोरोनाच्या उसरत्या काळाच्या दरम्यान ज्या पद्धतीतून कलाकारांची फार हलाखीची परिस्थिती होती, बॅकस्टेज लोकांची, ज्येष्ठ कलाकार सर्वांचीच होती, त्यांना त्याच्यातून बाहेर काढून त्यांना दिलासा देण्याचं काम, मग ते मदत नव्हे तर कर्तव्याच्या भावनेतून आम्ही त्या ठिकाणी गृहोपयोगी वस्तूंचं शिधेचं वाटप त्या ठिकाणी केलं. रक्तदानाचा रक्त रक्त तुटवडा लक्षात घेता आपण रक्तदान मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी राबवलं. या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी राबवत असताना कलाकारांच्या हाताला काम आणि खिशाला दाम कसं मिळेल या बाबतीतला प्रयत्न आम्ही कायम केलेला आहे. ऑल आर्टिस्ट फाउंडेशन हे सर्वसमावेशक, सर्व घटकातील कलाकारांना पुढे नेणारे फाउंडेशन आहे. हाताला काम खिशाला दाम, खाना ते दवाखाना, आपल्या शासनाच्या म्हाडाच्या योजना असतील त्या योजना कलाकारांपर्यंत पोहोचवण्याचं काम फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात येतं. आज चौऱ्याऐंशीहून अधिक गरजू कलावंतांना आपल्या शासनाच्या म्हाडा सदनिका आपण त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याबरोबर पहिल्यांदा बावीसशे, अठराशे, सत्तावीसशे असे पेन्शनची वर्गवारी होती, ते आपण सा-, महायुती सरकारला आपण विनंती केली, पाठपुरावा केला आणि महायुती शासनानं पाच हजार रुपये ज्येष्ठ कलावंतांना राजर्षी शाहू महाराज वृद्ध कलावंत मानधन योजना ही पाच हजार रुपयाची वाढ आपण त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे शासन आणि कलाकारांमध्ये योग्य जोडणारा दुवा हे ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र आहे. कलाकारांच्या समस्या योग्य पद्धतीने शासनापर्यंत पोहोचवण्याकरता आम्ही पाच वर्ष प्रयत्नशील राहिलेलो आहे. आणि मग सर्व संचालक आता तेराशे सभासद आपल्या फाउंडेशनचे या वर्धापन दिनानिमित्त सकाळी अस्मिता महाराष्ट्राच्या पारंपरिक कार्यक्रम झाला. आता आपले जीवन गौरव पुरस्कारर्थी ज्येष्ठ अभिनेते विजय पाटकर साहेबांची भव्य मिरवणूक या ठिकाणी निघणार आहे. पाच ते आठ मध्ये याच घटकामध्ये काय योगदान देणाऱ्या कलावंतांचा आपण त्या ठिकाणी कलाभूषण पुरस्कार देऊन सन्मान करणार आहोत. आणि रात्री नव्वदच्या दशकातील लोकप्रिय हिंदी गाण्यांचा कार्यक्रम संस्थेचे सभासद सादर करणार आहेत. या निमित्ताने आमचे शासनाकडे कुठली अडीअडचण असली, त्या भागातल्या कलाकारांना कुठली अडीअडचण असली तर आमचे मार्गदर्शक कसबा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार हेमंतजी रासने साहेब हे चौदा विद्या आणि चौसष्ट कलागुण स्वामी असलेल्या दगडूशेठचे निस्सीम भक्त आहेत. आणि त्या बाप्पांनी दिलेला आशीर्वाद, त्या बाप्पांनी कलावंतांनी दिलेला दुवा जो आहे तो हेमंतजी रासने यांच्या रूपाने दिलेला आहे. आणि मग अनेक समस्या असतील, आम्ही भाऊंना हक्काने सांगतो, भाऊ आमच्या सोबत खंबीरपणे उभे राहतात, पाठीशी उभे राहतात, आम्हाला प्रोत्साहन देतात. मी वेळोवेळी त्यांच्याकडे समस्या घेऊन जातो, त्या तत्परतेने सोडवण्याचं काम रासने साहेब या ठिकाणी करतात. मी फाउंडेशनच्या त्यांचं ते मंत्रालयात जायचं होतं, आज बैठक होती, वेळात वेळ काढून आज फक्त फाउंडेशनच्या प्रेमाकरता या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.